तीन लाखांचे दागिने पळवणाऱ्या चोरट्यास शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी चोवीस तासांमध्ये अटक केली आहे.
शूजमध्ये लपवून ठेवलेली घराची चावी शोधून चोरट्याने दीड लाखांच्या रोकडसह तीन लाखांचे सोन्या चांदीचे दागिने पळवले. हा प्रकार रविवारी दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान घडला. सदर बाजार पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाने चोवीस तासात चोरट्याला अटक करून सर्व मुद्देमाल जप्त केला. सोमवारी दुपारी त्याला अटक केली. जिब्रान उर्फ शोयब युन्नुस शेख, वय वीस, राहणार केशवनगर, सोलापूर असे आरोपीचे नाव आहे. केशवनगरात राहणारे फिर्यादी शहेबाज पठाण हे रविवारी दुपारी घराला कुलूप लावून बाहेर पडताना त्यांनी नेहमीप्रमाणे शूजमध्ये चावी लपवून घराबाहेर पडले. त्यानंतर चोरट्याने नजर ठेवून दुपारी दोन ते तीनच्या दरम्यान दरवाजाची तोडफोड करून आत प्रवेश केला. कपाटातील एक लाख पन्नास हजारांची रोकड, सोन्याची चेन, अंगठ्या असा एकूण चार लाख शेहेचाळीस हजार रुपयांच्या ऐवजावर डल्ला मारला. पहाटे साडेपाचच्या दरम्यान गुन्हा नोंदवला. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्यासह वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली युद्ध युद्ध पातळीवर तपासाची चक्रे फिरवून घरफोडीचा पर्दाफाश करण्यात आला.